पप्पाला बाय कर. आत्ताच उठलाय गौरांश, वाजले साडेनऊ आणि भयंकर पाऊस आहे खाली. नमस्कार बोल, हा जोरात बोल जा. हा सावकाश हा, ते बघ दाखव ना नीट उभा राहा, इकडं बघ. पप्पाला बाय कर. आत्ताच उठलाय गौरांश, वाजले साडेनऊ आणि भयंकर पाऊस आहे खाली. पाऊस पाऊस बा बा तोंडाने बोल ना, जाताना बोल.
बाय.
अगं ब आवाज नाही आला पप्पाला. पप
बाय.
<laughs> गेला घाईत आहे तो. बाय. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाले, बारा वाजून गेले. ए चल. आणि एवढी घाई झाली ना सकाळी, खूप घाई. मच्छी वगैरे आणलेली या लोकांनी आणि सोमवारी लोक मच्छी खातात. तर आईने चिंबोरीचं कालवण वगैरे टाकलं आणि मला काय कालची भाजी वगैरे आहे. गौरांशला सुद्धा भेंडीची भजी आणि डोसा बनवून दिलाय, तर तो आता मस्त डब्याला खाईल. आणि शाळेत जाऊन याला ते धोती वगैरे नेसवायचे, परत त्याची तयारी करायची, खूप सारं तिकडं आता बाकी आहे. आणि कपडे सुद्धा धुवायला नाही भेटले, एवढी घाई झाली. ए टक्कर देशील गाडीला. आणि बघा असंच नॉर्मल टी शर्ट आणि चड्डी घातले. बाकी आता तिकडे गेल्यावर बघूया. गौरांश तुझी काम मस्ती चालले, नीट चाल ना. चला आज एकदम घाई झाले. तिकडून भात सुद्धा टाकला नाही. अरे रे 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 विसरले, जाऊ दे आता लक्षात असेल. आईना सुद्धा जायचं डॉक्टरकडं, म्हणून त्या पण घाईघाईत चिंबोरीचं कालवण टाकलं त्यांनी, कोळंबी बनवली. असं मला मदत करायला भेटलीच नाही, तरी वाटण बनवलं मी. बाकी काय माझं मलाच होत नव्हतं, कारण गौरांची सुद्धा तयारी होती, आंघोळ होती. मग खोबरं बोला त्याला भजी बनवून दिली भेंड्याची, असं सगळं होतं. त्याच्यामुळं माझं मला पण हेल्प नाही करता आली. तर आता त्यासुद्धा निघतील, जर लक्षात राहिलं त्यांच्या तर मग टाकतील भात, नाही तर मग ताईंच्या लक्षात आलं तर त्या टाकतील, नाही तर मग मी जाऊन टाकेल. अरे पाण्यात ना नको जाव, जेवढं बनवता येईल तेवढं मी माझ्या परीने बनवेल, कारण गौरांशला द्रोणाचार्य बनवायचं आहे. बघूया कसं होतंय कसं नाही, ते बनतोय किती नाही. दाढीसुद्धा आता बघू गेल्यावर तुम्हाला दाखवतेच. फुल जेव्हा लुक होईल ना त्याचा थोडाफार तेव्हा.
नंतर मला पाहिजे होता.
हा जा, नुसतं पाण्यात नव्हतं पुढं बघ. चला घरी आल्यावर मग ब्लॉग कंटिन्यू करते. दाखव ना नीट उभा राहा, इकडं बघ. शाळेतून आले, भज्जी बनवली, दाखवते तुम्हाला मस्त भज्जी. आणि आता जेवून घेते, भाजीचं गरम केलंय, दाखवते भजी. चला मस्त बटाटा भजी बनवले येऊन, कालची भाजी होती आणि भात मस्त. आता जेवते. आता बसले मी मशीनवर आणि माझ्या साडीला फॉल बसवून घेतली. आता आईंच्या साडीला इकडं देवाबत्ती करून झालेले, आता पटापट ते फॉल बसवून घेते. तर मग असेच उठले मी, जरा दोन टॉपसुद्धा माझे फिटिंग करायचे होते तर ते केले. आईंची साडीला फॉल थोडीशीच बसवली, बाकी आहे अजून. मग लक्षात आलं की नंतर मला काय लक्षात आलं, जायचं आहे मंदिरात म्हणून तयारी वगैरे केली गौरांची माझी, सगळं भरलं दूध वगैरे. आणि आता निघतोय आम्ही, आठ वाजले आता. एवढं टाइमपास केला आहे ना यांनी, म्हणजे जेवायला बसलेले, हॅलो हॅलो हॅलो, आणि चिंबोऱ्या घेतलेल्या खायला, त्यात खूप टाइमपास झाला. तर आत्ता उठलेत, एवढ्याला आरती संपते आणि संपलीसुद्धा असेल. आरतीत गेलं की बरं वाटतं जरा. तर भांडी वगैरे याच्यात होती ती लावून घेतली. आता सगळे जेवल्यावर मग घासायची. तर आता कपडे अजून सुकायला टाकायचे बाकी आहेत, पण कंबर दुखायला लागली माझी, त्याच्यामुळं आता बसते जरा. मग निघतो आम्ही मंदिरात आणि मग मस्त महादेवांचं दर्शन आज सोमवारी घेतो. आणि बघू जेवायला मी माझ्यासाठी आणि गौरांसाठी काय नाही बनवलं, व्हेज या लोकांसाठी आहे नॉनव्हेज, चिंबोरी कोलंबी बनवले. आमच्यासाठी बघू वडा आणते, बटाटा वडा गौरांश आणि मला मस्त गरम गरम, गरम नसेल तर इथं मी गरम करणार मस्त तेलामध्ये आणि मग खाणार भाकरीसोबत छान मस्त. तेव्हा जेवणार मी. भाकरी वगैरे बनवल्या. आता झालं का नाही?
I am ready.
नुसता टाइमपास. मला लय राग येतं. एक वार असतोय सोमवार, ते मंदिरात जातो तर ते पण टायमावर नसतंय.
I am on time.
हां time,
This is perfect time.
त्याला आवाज द्या, चला.
तर आवाज द्या, चला.
कंटाळा आला मला आज, दमल्यासारखं झालंय.
आणि गौरांश बनलेला ते द्रोणाचार्य ते आणि पोरं थोडेफार काय काय बनलेलं ते मी फोटो शेवटी अटॅच करेल या व्हिडिओला, तर तुम्ही नक्की बघा.
चला कडक कडक.
चला कडकण्यानी गौरांशला आवाज द्या ना कडकण्यानी. चला मंदिरात जातो, सगळं भरलंय. पिशवी तिकडूनच निघायला लागेल कारण माझी चप्पल पण तिकडंच आहे. चला आज गर्दी बघू शकता, आरती होऊन सुद्धा एवढी गर्दी आहे.
आता श्रावण चालू झाला ना.
इथं कुठं तिकडं काढायची ना, असं द्यायचं.
कुठली पौर्णिमा? गुरुपौर्णिमेपासून भैया लोकांचा श्रावण चालू झाला.
हा
त्यांचं संपतं बी लवकर, नारळी पौर्णिमेला.
चला डोकं टेक नंदीला.
डोकं टेक नंदीला, नंदीला डोकं टेक. बनलेला आहे बाबा काही.
हात टेकतो
कुठे झालं?
ना. आज ते कोणाचं ते सोमवार, श्रावण सोमवार चालू झाले. इथंच बसा इथं गौरांश आहे. ओम नमः शिवाय कर, नमः शिवाय बोल. हा जोरात बोल जा. हा सावकाश. हा ते बघ सावकाश, थोडा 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 टाक. हा थोडा थोडा टाक सोना. हॅलो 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 बघ तिकडं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडे इकडं. ओम नमः शिवाय. पिंडीवर टाक सोना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नको तिथं. हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघ मस्त. ओम नमः शिवाय. पिंडीवर टाकायचं असतं. मला दे ना सोना जरासा. ओम नमः शिवाय. चला तिकडं टाक जरासा. ओम नमः शिवाय. सावकाश सावकाश थोडं थोडं टाक. ओम नमः शिवाय.
बोल. हम्म. हा, दोन आहेत बघ. ओम नम शिवाय. पुढं पुढं पण ठेव. हे येत आहे बघ. थांब. हम्म. ओम नम शिवाय. कर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
डोकं टेक, डोकं खाली.
शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय.
शंभो.
जा. चला तर मस्त दर्शन वगैरे झालं आणि आलो घरी, भांडे वगैरे घासले, जेवलो. गौरांश सुद्धा जेवला. थोडंसं राहिले ते आता भरवते, पण वाजलेत सव्वा दहा आणि सगळं झालंय. आता गौरांशला आंघोळ करून झोपवायचं आहे. अं, अभ्यास करत बसलाय, अभ्यास झाला नाही तर अभ्यास करत बसलाय. बिलकुल अभ्यासाला लय कंटाळा करतो. येतोय सगळं त्याला लिहिता वगैरे, पण अभ्यासाला खूपच कंटाळा करतोय तो. एकदम हळूहळू लिहितोय. तर चला, I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि बाय बाय. बाय करशो ना.
Bye bye.